Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ नाही आले चॅनेलवरती, पण आ इथून पुढे आपले कंटिन्यू येणार आहेत. हे पहा, आज आपण मस्तपैकी अशी कच्च्या केळीचे चिप्स पहा किती जसे मार्केटमध्ये भेटतात तशा पद्धतीचे घरच्या घरीच करणार आहोत. पहा किती क्रिस्पी झालेले आहेत. कसे तयार करायचे कसे नाही या कच्च्या केळीपासून. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा, हे मस्तपैकी कच्ची केळी घेतलेली आहे. आपल्याला कच्च्या केळीचे चिप्स तयार करायचे आहे, बाजारामध्ये जसे भेटतात तशा पद्धतीचे. तर आता आपण ह्या केळीची साल वगैरे काढून घेऊन चिप्स तयार करून घेऊ. पहा, हे पहा, अशा इकडचा देठ आणि इकडचा देठ काढून घ्यायचा आणि मस्तपैकी अशी साल काढून घ्यायची. तुम्ही बतईच्या साहाय्यानं किंवा चाकूच्या साहाय्यानं सुद्धा काढू शकता, पण मी विळतीनं हे काढत आहे. तुम्हाला जशा पद्धतीत सोपं वाटेल तशा पद्धतीत तुम्ही या कच्च्या केळीची साल काढा. एकदा जर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्ही इकत बाजारामधून केळीचे चिप्स घेणारच नाहीत. असे बागेमधून कच्ची केळी आणायची आणि घरच्या घरीच ज्यावेळेस आपल्याला खाऊ वाटेल त्यावेळेस, किंवा एकदा जर केलं तर सहज आठ दिवस या केळीचे चिप्स आठ दहा दिवस राहतात. हवाबंद डब्यामध्ये जर करून ठेवले तर बरेच दिवस राहतात. उपासाच्या वेळेस किंवा आपले ज्यावेळेस लहान मुलं खायला मागतील त्यावेळेससुद्धा कामी येणारे हे कच्च्या केळीचे चिप्स आहेत. हे पहा, अशी आपण काढून घेतलेली आहे साल. आता चिप्स तयार करून घेऊ.
हे पहा, मस्तपैकी असे आपले चिप्स लांब लांब आकाराचे पडत आहेत. असे लांब तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला, किंवा तुम्हाला गोल जरी करू वाटत असतील तर तुम्ही गोल पण करू शकता तुमच्या आवडीनुसार. जसे तुम्हाला आवडतील तशा पद्धतीत तुम्ही चिप्स पाडून घ्या, काहीच हरकत नाही. हे पहा, मस्तपैकी आपण हे केळीचे चिप्स तयार करून घेतलेले आहेत. पूर्ण केळीचे जेवढी आपण केळी घेतली होती तेवढ्या केळीचे चिप्स तयार केलेले आहेत. गॅसवरती तेल ठेवलेलं होतं आपण, तेल गरम झालं न झालं आता आपण पाहून घेऊ. मग हे केळी तळून घेऊत आता आपण. हे पहा, आपलं तेल गरम होत आहे. आणखीन एक दोन सेकंद चांगलं तेल गरम करून घेऊ. हे पहा, आपण सगळे केळीचे चिप्स घेतले होते ते असे आपण प्लेटीमध्ये हडकू घातलेले आहेत, कारण ते एकमेकाला चिटकू नये म्हणून. सहसा तर कच्च्या केळीचे एकमेकाला चिटकतच नाहीत, पण तरी पण तुम्ही अशा पद्धतीमध्ये जरा अशी हडकू घालायचं, तळायला सोपं जाईल आपल्याला. तेल गरम झालं की हे टाकून घेऊत आपण तेलामध्ये. खूप छान तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक हे टाकून घेऊ. पहा, आपल्या तेलामध्ये टाकले टाकल्यास किती वरती छान येत आहे हे.
हे पहा, मस्त आपली एक बाजू खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण याला पलटी देऊन घेऊ. मस्तपैकी असं तळून घ्यायचं, क्रिस्पी होईपर्यंत एकदम. हे पहा, खूप छान तळल्या गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. दुसरे पण लगेच टाकून घेऊ आता आपण. हे पहा, मस्तपैकी आपल्या केळीचे चिप्स तयार आहेत. याच्यावरती आता आपण मीठ टाकून घ्यायचं. मस्त असं हलवून घ्यायचं मीठ टाकल्यानंतर. तुम्हाला जर याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता, पण मी फक्त मीठ टाकलेलं आहे, कारण की लहान मुलांना खायला तिखट तेवढं नाही आवडत म्हणून. पहा किती मस्त असे खरपूस झालेले आहेत, जसे बाजारामध्ये भेटतात तसेच आहे. यूट्यूब फॅमिली व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते कमेंटमध्ये करून सांगत जा. स पूर्ण व्हिडिओ पाहत जा. पूर्ण व्हिडिओ जर पाहिलं तरच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पूर्ण रेसिपी समजेल, कशी बनवली कशी नाही. यूट्यूब फॅमिली तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.